हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला आता व्हिडिओला सुरुवात करते. भरपूर दिवस झाले हेअर ऑइल केलेलंच नव्हतं आणि बघा काल ना छान मेहंदी लावली. जी नुपूर मेहंदी असते ना तीच जी आहे मी भिजवून मस्त ठेवत असते चार पाच तास आणि त्यानंतर लावते. कलरही मस्त येतो. शिवाय ती मेहंदी ना म्हणजे आपल्या केसांसाठी चांगलीही असते. सो बऱ्याचदा तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली आहे ही गोष्ट की मी मेहंदी कशी भिजवते, कशी लावते, यासहित सर्व टिप्सही स शेअर केलेल्याच आहेत. सो त्यामुळे आता काही शेअर करत नाही, पण खरं सांगते मस्त कलर आलेला होता. आणि मी काय केलं म्हणजे ती मेहंदी भिजवताना त्यामध्ये एक पॅकेट जे आहे जे आपली निशा मेहंदी असते बघा रेड कलरची, तीही ॲड केली होती. त्यामुळे ना कलर खूप छान येतो आणि शाईन करतात केस छान. सो रात्रीच जे आहे मी छान हेअर वॉश केला होता. मेहंदी लावल्यानंतर एक दिवस तरी मी शॅम्पू करत नाही. सो काल फक्त सिंपल पाण्याने जो आहे हेअर वॉश केला आणि आज जे आहे मस्त अशी चंपी करत आहे. आणि चंपी करण्यासाठीही मी घरीच जे आहे हेअर ऑइल बनवत असते. मी हेअर ऑइल कसं बनवते किंवा मेहंदी वगैरे कशी भिजवते या बाबतीतचे जे व्हिडिओ आहेत ना, सो ते मी या व्हिडिओच्या शेवटी जे आहे ॲड करेल, म्हणजे तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही ते बघू शकता. आणि चला आता कामाला लागते. पण सर्वात आधी पिहूचं हे टी शर्ट बघा. आणि पिहूचं चालू होतं, तू माझी शॉपिंग दाखवलीच नाही, फक्त एकच टी शर्ट दाखवलं, बाकीचे दाखवले नाही असं तसं. तर आधी मीच माझं टी शर्ट दाखवणार म्हणून त्याने स्वतः कॅमेरा ऑन करून आधी टी शर्ट दाखवलं बघा. आणि हे जे तुम्हाला टॉप दिसतंय ना, ॲक्च्युली हे आरूचा एक लाचा आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. माझ्या भावाच्या लग्नात तिने घेतला होता. आणि अशा प्रकारचे लाचे घेतले ना मुलं छान आवडून घालतात बरं का. नाहीतर आपण ते ट्रेडिशनल वगैरे असे लाचा घागरा किंवा इतर ड्रेस घेतले ना तर मुलांचा मुलांना घालायचा कंटाळा येतो. माझ्या आरोहीला म्हणजे तसले ड्रेस तर आवडतच नाही, पण हा एक लाचा छान जरा फॅन्सी होता, सो लुक छान येत होता, सो तिला आवडायचा, तिने भरपूर यूज केला. पण आता काही तो तिला येत नाही, त्यामुळे ज्या काही शिलाया होत्या ना त्या उकलायचं काम जे आहे मी आता सुरुवातीलाच करत होते. जसं कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही शॉपिंगचा, आरोहीने एकही ट्रेडिशनल ड्रेस घेतलेला नाही आहे आणि माझी भयंकर इच्छा आहे की तिने लग्नात एखादं ट्रेडिशनलच काहीतरी घालावं. त्यामुळे मी तिला बरंच कन्व्हिन्स केलं की तू हा लाचा पुन्हा घालू शकते, मी तुला शिलाई वगैरे सर्व काढून देते, म्हणजे तो तुला फिटिंग व्यवस्थित होईल म्हणून. सो तीही तयार झाले. आणि बघा असे ड्रेस पुन्हा पुन्हा घेणं काही परवडत नाही, कारण एकदा घातला की एकाच लग्नात ती घातल्या जातात, त्यानंतर ते तसेच पडतात. त्यामुळे मी म्हणजे घ्यायचं खरं तर टाळते, पण आता बरेच वर्षानंतर आमच्याकडे लग्न होतं आहे, सो माझी इच्छा होती म्हणजे लाचा वगैरे नाही, पण आता ना खूप वेगवेगळे पॅटर्न्स आले ट्रेडिशनलमध्ये, त्यातला तरी एखादा घ्यावा, पण घाईघाईत काही घेणंच झालं नाही.
आज ना मला भरपूर कामं करायची आहेत, भरपूर म्हणजे घरातलीच नाही तर मला स्वतःसाठी भरपूर वेळ द्यायचा आहे आज. त्यामुळे ना होतील तितक्या पटपट पटपट जे आहेत माझी कामं इथे चालू होती. सो आरोहीने बघा सकाळी सकाळी तिचा शूज इथे म्हणजे मस्त वॉश केला आणि मीही सर्वांचे कपडे व्यवस्थित वॉश करून आता इथे वाळायला घालते आहे. कारण असं वाटतंय की म्हणजे पटपटपट आधी घरची कामं आवरावीत आणि नंतर जे आहे स्वतःला मनमोकळा वेळ जो आहे आपल्याला देता येतो. आणि जर कामं राहिली की मग अर्धं मन जे आहे आपल्या कामात असतं आणि अर्धं का मन जे आहे घर कामात असतं. सो त्यामुळे जे आहे मी पटपटपट घरातली सर्व कामं आटोपली आणि त्यानंतर मला बाजारातही यायचं होतं. बघा ना, म्हणजे ज्या दिवशी मला भरपूर कामं असतात ना त्या दिवशी एक्स्ट्राचीही कामं त्यामध्ये ॲड होत जात असतात. आणि बाजारातही मुलांना घेऊन येणं म्हणजे खरं सांगते म्हणजे राहतो राहतो बाजार करायचा आणि यांचं भलतंच चालू राहतं. आरोही म्हणते फ्रूट्स घे, तर पिहूला कुठेतरी एखादं खेळणंच दिसून जातो किंवा इथे हे म्हणजे एक मिनी हॉटेल म्हणू शकता तुम्ही असं असतं. इथे भरपूर गोष्टी असतात विकायला, सो ते त्यांना हवं असतं. आणि त्याचमुळे माहीत आहे का मला बाजारात येणं नकोसंच वाटतं. आणि आज तर आरू पिहूच नाही मोक्षही सोबत होता, त्यामुळे तर अशी तारांबळ झाली ना की विचारूच नका. चला भाजीपाला वगैरे मी घेऊन आलेली आहे घरी. आता सर्व जो भाजीपाला आहे तो मला वॉश करून निवडून ठेवते आधी, म्हणजे पुन्हा जे आहे मला माझ्या का स्वतःसाठी वेळ देता येईल. आणि असं मी सकाळपासून म्हणते आहे बरं हे काम झालं की ठीक आहे माझ मी मोकळी होईल, हे काम झालं की मला स्वतःला वेळ देता येईल. पण कामं काही संपतच नाही आहेत. आजच्या कामांमध्ये हे भाजीपाला विकत घ्यायचं वगैरे काम माझ्या लिस्टमध्ये नव्हतंच, कारण मला तर उद्या गावालाच जायचं आहे. पण तरी आरूचे पप्पा बोलले नाही घेऊन ये तू, कांदा लसूण तरी घेऊन ये. सो त्यामुळे ते मी घेऊन आले. आणि आरोहीचे बघा एक एकच ड्रेस जे आहे ट्राय करणं इथे चालू होते. असे खूप छान छान फ्रॉक ड्रेसेस घरात आहे जे की आरोहीने फक्त एकदा दोनदा घातले असतील आणि आता ते तिला म्हणजे मुळीच येत नाहीत आणि म्हणजे तिची घालायची इच्छा असली तरीही येत नाहीत. सो तिचं ते दोघांचं मस्ती चालू होतं. आरू पिहू दोघंही ट्राय करत होते. तर म्हटलं चला हा जो माठ जो आखाडीच्या दिवशी घेऊन येत असतात तो तसाच भरून होता. म्हटलं तोही आता तीन चार दिवस आम्ही नाही आहोत तर छान म्हणजे व्यवस्थित वॉश करून कोरडा करून वगैरे ठेवून देते. आणि आमच्याकडे ना आखाडीच्या दिवशी असा हा वाळा मिळतो, हा पाण्यात टाकून ना ते पाणी पित असतात. म्हणजे पाण्याची चवही खूप बदलते आणि स्मेलही खूप छान येतो बरं का. आणि आखाडीच्या दिवशी याला जरा जास्तच महत्त्व असतं. सो आता फायनली फायनली जे आहेत माझे सर्व कामं आटोपलेले आहेत. आणि चला आता मला करायचं आहे वॅक्स. जसं मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते, मी पार्लरला म्हणजे फारच कमी जाते, कधीतरीच कधीतरीच म्हटलं तरी सांगते. या चार वर्षात तर मी पार्लरला फक्त एकदा गेलेली आहे हेअरकट करायला आणि पुन्हाही जाईल तर ती मी फक्त हेअरकट करायलाच जाईल. हेअरकटही माझी मला करता येते बरं का, आणि इतरांचीही फार सुंदर हेअरकट मला करता येते. स्टेप कट, लेअर कट सर्व हेअरकट येतात मला. आणि तसाही एक व्हिडिओ आहे, तोही मी व्हिडिओच्या शेवटाला लावून देईलच.
पण म्हणजे माझी इच्छा असते का Haircut तरी मी Parlour मध्ये जाऊन करावं, कारण काय होतं आधीच छोटे केस आहेत, मग म्हणजे त्रास होतो जरासा. त्यापेक्षा असं वाटतं पैसे गेले तर चालतात, पण प्रॉपर व्यवस्थित Haircut करून घ्यावी, म्हणजे आपल्यालाही त्रास होत नाहीत. किंवा छोट्या केसांमध्ये कसं थोडेही केस इकडे तिकडे कट झाले की मग कसं म्हणजे भीती पण असते आणि छानही दिसत नाही म्हणून. पण Haircut सोडून इतर कोणत्याही गोष्टीसाठी मी Parlour मध्ये एक पैसाही घालवत नाही. Waxing वगैरे, Bleaching, क्लिनिंग, Facial जे काही जे काही असेल, इव्हन पेडिक्युअर, मॅनिक्युअर सर्व मी घरीच करत असते. मी ना म्हणजे हा वॅक्सचा डबा एकदा घेऊन येते आणि वर्षभर मग पाहायचीच गरज नाही, खरं सांगते. म्हणजे वर्षभर जरी तुम्ही दर महिन्याला हाताचं किंवा पायाचं वॅक्स करतो म्हटलं ना तरी तो डबा पुरून उरतो, इतकं सारं वॅक्स त्यामध्ये येतं आणि फक्त ऐंशी रुपयाला मिळतं बरं का हा डबा. आणि तसं आपण एका टाईमला जर फक्त हाताचं वॅक्स करायला जरी Parlour मध्ये गेलं की आपल्याला आरामात जे आहे अडीचशे रुपये मोजावेच लागतात. म्हणून जे आहे मी घरीच वॅक्स करणे प्रिफेअर करत असते. सुरुवातीला जातं हार्ड, त्रास होतो, पण प्रॅक्टिसने माहीत आहे का कामं सोपी होत जातात. मला स्वतःचं वॅक्स अगदी व्यवस्थित करता येतं, पेनही म्हणजे फारसं जास्त होत नाही, पण न करायचा कंटाळा फार येतो, त्यामुळे मी काय करत असते रेझरच यूज करते, म्हणजे जरा सोपी पडतं आणि लवकरही होऊन जातं. आणि हा इतका सारा चा तामझाम जो आहे तोही करावा लागत नाही. पण म्हटलं चला आता भावाचं लग्न आहे, स्पेशल आहे, म्हणून आपण वॅक्सच करूया. वॅक्स केल्यामुळे कसं होतं, डेड स्किनही निघून येते. आणि बघा तुम्ही म्हणजे जो आपला स्किन टोन असतो ना तो वन पर्सेंट तरी म्हणजे ब्रायटर होतो असं मला तरी जाणवतं. कारण सर्व काही घाण म्हणा किंवा डेड स्किन म्हणा, टॅन म्हणा, बऱ्यापैकी निघतं. चला हाताचं वॅक्स इथे माझं करून झालं, आता मी पायाचं वॅक्स करते आणि त्यानंतर आणखी बऱ्याचशा गोष्टी मला करायच्या आहेत आज. पण त्याआधी जे आहे म्हटलं काहीतरी मस्त खाऊन घेऊयात. घरात टरबूज होतं, आता तीन चार दिवस बाहेर राहणार आहोत, सो तेही खराब होईल, म्हणून म्हटलं चला टरबूजच खाऊयात, म्हणजे तेही संपेल. आणि चला आता ना मला आरूची Haircut इथे करून द्यायची आहे. Haircut म्हणजे फक्त जे आहे तिचे थोडेसे केस मी ट्रिम करत असते. केस ट्रिम केल्याने केस वाढतात हे एक मिथ्या आहे बरं का. पण काय होतं, जे खालचे खालचे केस असतात ते जास्त ड्राय होतात, त्याला फाटे वगैरे जे फुटतात ना ते होत नाहीत. एवढ्यासाठी जे आहे मी ट्रिम करत असते. पण तुम्हाला आता इथे दिसत असतील आरोहीचे इतके नाटकं असतात ना, अगदी एक इंच केसही कापलेले तिला चालत नाहीत. आणि तिचं म्हणजे आधीच माझ्याकडनं प्रॉमिस करून घेणं म्हणजे चालू होतं की इतकेच कापशील ना, तितकेच कापशील ना. मी तिला कितीतरी दा म्हटलं हो बाळा तुला म्हणजे नाही मी कट करणार, तुला लेंथ कमी झालेली नाही दिसणार, फक्त जे काही खालचे हेअर्स आहेत खराब झालेले असतात तेच ट्रिम करते, तेव्हा कुठे ती म्हणजे मान्य झाली एकतर हेअर कट करायला. शिवाय जोपर्यंत म्हणजे हेअरकट करत होती ना, बघा इश्क इश्क हां इश्क पिक्चर आहे बघा, त्यामध्ये अजय देवगण कसं त्या पुलावरनं चालतो तेव्हा राम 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 असा म्हणत जातो ना, तसं इथं आरोहीचं चालू होतं आपाजी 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 का, तर मला धमक्या देणं होत्या त्या खरं तर, की बघ तू माझे जास्त केस कट करशील तर मी आप्पाजीला सांगेल, जास्त केस कट करशील आप्पाजी. आणि तिला जर असं जाणवलं मी जास्त कट करत आहे तर आप्पाजी आप्पाजी अशी आरडाओरड चालू होती. म्हणजे हसून हसून अगदी माझं पोट दुखायला लागलं. आणि तुम्ही बघितलंच अगदीच थोडेच मी तिचे केस कापलेत, पण तरी म्हणजे ती मला कितीतरी ओरडली असेल की माझे किती सारे केस कट केले असं तसं, चल तू गावाला आता तिथे आजोबा येणार आहेत त्यांना सांगते न असं करते न तसं करते, बऱ्याचशा गोष्टी. बरं चला आता आरोहीचं आटोपलं सर्व. बघा ना मी म्हणजे पंधरा वीस दिवसापासून नेल मस्त जे आहेत वाढव वाढवले होते, पण कालच फक्त जास्तीची कामं झाली आणि माझे दोन नखं जे आहे इथे तुटलेत, त्यामुळे आता बाकीचेही सर्व नखं मला जे आहेत कट करावेच लागलेत. आणि इथे पिहू आला मग की मम्मा माझेही कट करून दे. त्यानंतर आरोही आली, सर्वांची केस नखं वगैरे कट केलेत. त्यानंतर मस्त आंघोळ केली, कारण किती वेळपासनं केसांना तेल होतं आणि तेल असलं की किती चिपचिप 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 होतं, म्हणजे डोक्यावर एक ओझं आहे की काय असं वाटायला लागतं. इतर दिवसात तरी ठीक आहे, पण उन्हाळ्यात बापरे नकोसं वाटतं सर्व काही. त्यामुळे कधी एकदाची मी आंघोळ करते असं मला झालेलं होतं. चला आता आंघोळ करून फ्रेश झाली आणि आता मी इथे करणार आहे फेशियल. म्हणजे फेशियल नाही म्हणता येणार, साधं क्लीनअप करणार आहे, पण त्याआधी मस्त ब्लीचही करणार आहे. ब्लीच मी लास्ट टाईम चार वर्षाआधी माझ्या भावाच्या लग्नात केलं होतं. म्हणजे असं काही स्पेशल ओकेशन असेल ओकेजन असेल तेव्हाच जे आहे मी ब्लीच वगैरे करत असते, कारण ब्लीच म्हणजे तुम्हाला माहीतच आहे स्किनसाठी तसं फारसं चांगलं नसतं, पण असं कधीतरी केलं ना की त्यामुळे ना स्किनमध्ये मस्त एक वेगळीच चमक येते. जे काही बारीक बारीक हेअर्स असतात आपल्या स्किनवर ते सर्व जे आहे ब्लीच केल्यामुळे ना गोल्डन होतात, त्यामुळे ना काळपटपणा जो केसांमुळे येतो तो आपला निघून जातो आणि स्किनही जरा पॉलिश केल्यासारखी वाटते. सो ब्लीच करण्याआधी जे आहे मी स्किन व्यवस्थित जे आहे क्लीन करत आहे आणि त्यासाठी माझ्याकडे छान एक क्लिन्झर आहे. इतका स्मूदिंग स्मेल आहे तिचं त्या क्लिन्झरचा की कायच सांगावं, खूप मस्त वाटतं. त्यामुळे त्याने ना मी चेहरा आणि मान गळा सर्व अगदी व्यवस्थित क्लीन केलं. छान पाच ते दहा मिनटं क्लीन केल्यानंतर तुम्हाला मी आता दाखवते. म्हणजे जरी आपल्याला दिसत नसलं, आपण दिवसातून कितीतरी दा म्हणजे फेसवॉश वगैरे करत असलो तरी किती अशी डर्ट असते आपल्या स्किनवर की <clears throat> ती जी आहे अशा प्रकारे जेव्हा आपण स्किन क्लीन करतो ना तेव्हाच दिसते. बघा ना, म्हणजे कधीतरीच जे आहे असा स्पेशल वेळ आपण स्वतःला देत असतो आणि त्यातही घरच्यांची जी आहे सतत काही ना काही लुडबुड चालू असते.
सो फेस वगैरे क्लीन केला, वॉश केला आणि आरोहीचं पुन्हा जे आहे ड्रेस ट्रायल करायचं जे सेशन आहे ते चालूच आहे बरं का दिवसभर, म्हणजे कालपासूनच ह्या गोष्टी चालू आहेत. एकतर तिला ट्रेडिशनल ड्रेस आवडत नाही, त्यात मी तिला सांगत होती ही असं घालणार, ती तसं घालणार, तू एकटीच जीन्स वगैरे घालणार का, असं का तसं का. तिची पप्पांचंही चालू होतं, चला ना आपण आजही अकोल्याला जाऊ शकतो, आरोहीला ड्रेस घेऊन येऊ शकतो. त्यामुळे ती इतकी कन्फ्यूज झाली होती ना की खरंच अकोल्याला जायचं का घरचेच ट्राय करायचे असं तसं, आणि तिचं तेच सतत चालू होतं. पण मी मात्र इथे मस्त जे ॲक्टिवेटर असतं ते ब्लीच क्रीममध्ये मिक्स केलं आणि बघा चेहऱ्याला अप्लाय केलं. आणि तुमची स्किन जर माझ्यासारखी ब्राऊन असेल, सावळी असेल ना, तर फक्त सात ते आठ मिनटं पुरे होतं, नाहीतर आपण अगदी भूतासारखं होऊन जातो बरं का. कारण ते जास्तच ब्लीच झाले केस की मग ते खूप गोल्डन होतात आणि ते काही आपल्या स्किनशी मग मॅच करत नाहीत. म्हणून सावळ्या कलरचे असाल तर फक्त सात ते आठ मिनटं ब्लीच चेहऱ्यावर ठेवायचं. पण तुम्ही जर उजळ असाल, खूप गोरे असाल ना, तर पंधरा वीस मिनटं जरी तुम्ही ठेवलं ना तरी काहीही फरक पडत नाही. आणि ब्लीच करून झालं आणि आता माझं चालूच होतं क्लीनअप वगैरे करते, म्हणजे क्लीनअप करायचं बाकी आहे, थ्रेडिंग करायची बाकी आहे, अप्पर लिप्स वगैरेही करायचे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण आरोहीचं काही संपतच नव्हतं. फायनली हळदीसाठी तिने हा ड्रेस सिलेक्ट केला आणि तो तिचं चालू झालं, मम्मा प्रेस करून दे असं तसं, आणि इतकी इरिटेट करत होती ना की मी म्हटलं जाऊ देत, म्हणजे हिला आधी हिचं काम म्हणजे करून देते, म्हणजे ही आपल्याला आपलं काम म्हणजे आरामात करू देईल. सो तिला प्रेस वगैरे करून तिने तिचा ड्रेस पॅक केला आणि त्यानंतर जे आहे मी आता इथे थ्रेडिंग करायला बसलेली आहे. थ्रेडिंग माझी फारशी ग्रो झालेलीच नव्हती, म्हणजे करायची तशी गरजही नव्हती, पण म्हटलं थोडी फिनिशिंग यावी, कारण थोडेफार बारीक बारीक केस होतेच. सो ते मी ना रेझरनेच मग क्लीन केले. तेवढ्यासाठी कुठं म्हटलं धागा शोधू ब करू वगैरे वगैरे, त्रास काही मला करून घ्यायची खरंच सांगते इच्छाच नव्हती. त्यामुळे रेझरनेच मस्त थोडीफार थ्रेडिंग जिथे जिथे जास्तीचे हेअर्स होते ते छान कट केलेत आणि त्यानंतर मस्त स्क्रब करून घेतलं. बघा म्हणजे प्रत्येकच गोष्टीसाठी ना पार्लरला जाऊन पैसे खरायचे खर्च करायची काहीही गरज नसते. आता मीही जाऊ शकली असती पार्लरला, आम्हाला तर खरं सांगू का पार्लरला जायची गरज नसते. एक मुलगी आहे ती घरी येऊनच करून देते, पूजा म्हणून आहे आणि खूप छान करते बरं का. पण असं वाटतं की आपल्याला जमते ना, मग कशाला तशा गोष्टीत पैसे वेस्ट करायचेत, कारण आणखी इतरही गोष्टी असतात त्यासाठी आपल्याला पैसे हवे असतात किंवा वाचवायचे असतात. मग ह्या गोष्टी ज्या आपण इझिली करू शकतो किंवा विदाऊट पैशाने ज्या होतात त्या मी घरीच करायचा प्रयत्न करत असते. आणि मी काल म्हणजे लिस्ट बनवून नेली होती अक्षरशः की मला हे हे फेशियल किट हवं आहे किंवा हे ब्लीच हवं आहे, पण आरोहीच्या गोंधळातनं मला स्वतःसाठी वेळच मिळाला नाही. आणि आरोहीच्या पप्पांचंही माहिती आहे का, घरून जायचं आणि तिकडचं तिकडनं यायचा टाईम फिक्स होता, त्यामुळे एक्स्ट्राचा टाईम काही मिळाला नाही. आणि जितका वेळ होता तितक्या वेळात फक्त तितकीच जी आहे शॉपिंग आम्ही करू शकलो. आणि पारसला काही फेशियल किट वगैरे मिळत नाही, आणि मिळतही असेल तर फार दूर गावात जावं लागतं, कारण आम्ही जसं जसं गावाच्या बाहेर आमची कॉलनी आहे. सो आरोहीच्या पप्पांनी ना आणखी म्हणजे घरच्यांचं असतंच बघा तसं की काल मग तुला लक्ष नव्हतं का, घ्यायचं होतं ना, असं तसं तसं.
त्यामुळे ना मी जरा म्हणजे मनावर घेतलीच नाही ती गोष्ट. म्हटलं जाऊ दे, त्यांना सांगून ओरडाही खायचा नाही आणि पैसेही गमवायचे नाही. छान तांदळाच्या पिठानंच मस्त स्क्रब केलं. ॲलोवेरा जेलनं मसाज इतकी छान होते का कायच सांगू. मी नेहमी ॲलोवेरा जेलच जे आहे ॲज अ मसाज क्रीम म्हणून यूज करत असते. मस्त मसाज दिली. बघा, मसाजसाठी ना प्रॉपर स्टेपच माहीत असणं गरज नाही, फक्त सतत चेहऱ्यावरून हात फिरत राहिला की झालं. छान मसाज केली आणि इथे जे आपलं गोल्डन पील ऑफ मास्क असतं एव्हरयूजचं, तेच मी अप्लाय केलेलं आहे. त्याने सुद्धा खूप मस्त ग्लो आला माझ्या चेहऱ्यावर. आणि चला आता इथे माझं Waxing, थ्रेडिंग आणि क्लिनिंग, क्लिन्झिंग, ब्लिचिंग सर्व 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 आटोपलेलं आहे. आणि स्किन दाखवते तुम्हाला आता. इतकी मस्त क्लिअर झाली होती की काय सांगू तुम्हाला. इतकी काही डेड स्किन होती किंवा टॅन होतं, ब्लॅक हेड्स व्हाईट हेडसुद्धा मी काढलेच होते, त्यामुळे ना स्किन मस्त क्लिअर दिसत होती. अगदी Parlourमध्ये आपण जेव्हा फेशियल करतो तो जो ग्लो असतो तसा या फेशियलने जरी येत नसला तरी Parlourमध्ये जाऊन जे हजार रुपये खर्च होणार होते ते वाचले, त्याचा ग्लो मात्र माझ्या चेहऱ्यावर भरपूर आलेला होता. त्यानंतर चला ज्वेलरी पॅक केली. त्यानंतर अश्विनीकडून छान अशी मेहंदीही काढून घेतली. चला आता सेल्फ ग्रूमिंगसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.